मनपा प्रशासनाच्या ढिसाळ कारभार आणि नियोजनशून्य निर्णयानं सर्वसामान्य नागरिकांना अनेक अडचणींना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याविरोधात 9 ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिनापासून गांधीबाग झोन कार्यालयात अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. nagpur मनपाचा कारभार मागील 3 वर्षापासून प्रशासकाच्या ताब्यात आहे. मात्र त्याचे परिणाम जनजीवनावर दिसून येत आहे. सांडपाणी असो अथवा कचरा संकलन किंवा चुकीच्या सिमेंटीकरणाने पाणी साचण्याचं वाढलेलं प्रमाण, अनेक समस्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. याविरोधात nagpur मनपाच्या गांधीबाग झोन कार्यालयात 9 ऑगस्ट म्हणजे क्रांती दिनाच्या औचित्यानं अन्नत्याग आंदोलन पुकारण्यात आलं. बाबा शेळके यांच्या पुढाकारानं हे आंदोलन पुकारण्यात आलं असून नागरिकांचा देखील या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे.
9 ऑगस्ट क्रांती दिनापासून राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या मार्गावर मी हे उपोषण अन्नत्याग सत्याग्रह सुरू आहे. आणि हे जे निगरगट्ट प्रशासन जे आहे महानगरपालिकेचं, यांना जागे करण्यासाठी अशा प्रकारचे आंदोलन सुरू केलेलं आहे. तेव्हा nagpur शहरातील जनतेनी, या गांधीबाग झोनच्या जनतेनी एकत्र येऊन अशा प्रकारच्या या गोष्टीला उठाव केला पाहिजे आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी, कारण की हा जो पैसा आहे, आता हे जे पाईपलाईन टाकून राहिले, यांनी पहिल्यांदा सडकाचं निर्माण करायचं, कॉन्क्रिटिंग करायच्या आधी पाईपलाईन टाकायला पाहिजे. तर हे जे कामं खराब स्तराचे कामं झाकण्यासाठी म्हणून खोदकाम करतात, हे काम केल्यानंतर फुटपाथचे कामं करतात, पाईपलाईनचे कामं करतात. तर अशा प्रकारचे जे पैसे आहे हे टॅक्स रूपातून नागरिकांकडून घेतलेले आहेत, हे मनमानी करून पूर्ण खर्च करत आहे.